मला आता हे करा वाटत नाहीये. आता मला पण आता तुमच्यामध्ये परमार्थ करा वाटतोय, देवदेव करा वाटतो, मला देवाची सेवा करावी वाटते. ऐका, तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांनी राजांना केलेला उपदेश ऐका. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे, राजा राजा, तुम्हाला कोण म्हणलं फक्त परमार्थ केला म्हणजे देवाची सेवा होईल? कोण म्हणलं भजन केलं म्हणजे देवाची सेवा होईल? असं काही नाही राजा. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात फक्त इमानदारीनं काम करा, तीच विष्णूची महापूजा.
जय श्रीराम.
कोणी पोलीस असेल, कोणी तलाठी असेल, कोणी ग्रामसेवक असेल, कोणी विस्तार अधिकारी असेल, कोणी काही असेल. आता इथं भरपूर आहेत इंजिनियर आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये. ऐका मायबाप, तुम्ही मंदिरातच या असं काही नाही. तुम्ही आपल्या क्षेत्रामध्ये 12 वर्ष इमानदारीने देव सेवा करा, देव तुम्हाला भेट दिल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणलं तुम्हाला देव मंदिरात या म्हटला? हे जगद्गुरु तुकोबाराय छत्रपती शिवरायांना सांगू लागले, राजा राजा, या महाराष्ट्राला गरज आहे आमची भक्ती आणि तुमची शक्ती ज्या दिवशी एकत्र येईल त्या दिवशी या महाराष्ट्राचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही आणि खरं स्वराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवरायांना जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करायला लागले आणि महाराज छत्रपती शिवराय ऐकायला तयार नव्हते. तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, राजा राजा ऐका, तुम्हाला सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आम्हाला पारमार्थिक क्षेत्रामध्ये राहून एकच काम करायचंय. कोणतं? अभंगाचं पहिलं.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
वा वा, एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे राजा राजा, आपल्या दोघांना मिळून एक काम करायचे, धर्माचे पालन
कट केलं तरी ऐकणार.
करणे पाप खंडन. ऐका, या जगात एकमेव असा राजा झाला जो वारकऱ्यासाठी होता, जो महाराज लोकांवर, वारकऱ्यावर प्रेम करणार होता. नाहीतर महाराज, आजकाल लोक आम्हाला खरं सांगू का भाऊ, लोक पैसा खूप दे. इमानदारीनं भाऊ तुम्हाला खोटं सांगणार, कोरोनामध्ये आम्हाला कोणाचाच बाजून घेतो, बरोबर का नाही? एवढाच फोन येतो रोज. महाराज, त्या कोरोनाच्या काळामध्ये अशी गत झाली आम्हाला, नो भजन, नो कीर्तन, नो प्रवचन. मी धोतर पेटीत ठेवून देते, कोरोना संपल्यावर काढले. इमानदारीनं खोटं सांगणार, त्या उंदराने एवढाले तुकडे केले. आता त्याचं कामच पडलं नाही. मग लॉकडाऊन पडलं आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये महाराज आता आम्हाला रोज सवय लागली की बाहेर गावाला जायचं, कीर्तन करायचं, कीर्तन झालं की महाराज यायचं. एका दिवशी रात्री 11 वाजले, 12 वाजले, 1 वाजला, मला झोपच येईना. नेमकंच लग्न झालेलं होतं. आमची तिनं म्हणली, तिनं कळते की महाराजीन, महाराजीन, महाराजाची महाराजीन, बोला ऐका, महाराजाची महाराजीन, गायकाची गायकीन, मुर्दुंग्याची मुर्दुंगीन, आमदाराची आमदारीन, मास्तराची मास्तरीन, खासदाराची पिदाड्याची, कोण म्हणलं पिदाडी?
जय श्रीराम.
हे मत म्हणणार मग. हा. बरं, मला एका दिवशी सहज बसल्या जागी एक प्रश्न पडला भाऊ, नवऱ्याचं बायकोला सगळं येतंय, बायकोचं नवऱ्याला काय येत नसेल म्हणालो. बघा की उग, समजा एखाद्याची बायको जर दवाखान्यात नर्स असेल, काय असेल? समजा एखाद्याची बायको जर दवाखान्यामध्ये नर्स असेल तर तिच्या नवऱ्याला नर्साळ्या म्हणायला काय हरकत आहे? बरोबर का नाही? म्हणजे बायकोचं नवऱ्याला काहीच नाही आणि नवऱ्याचं बायकोला आमची महाराजीन, बरोबर का नाही? तिला गज हरिपाठ पाठ नाही, पण महाराजी मला म्हणली महाराज झोपा की. मी कसं की झोपच येईना, पण ती हुशार, तिनं मधल्या घरात गेली, एक नारळ घेतलं, बुका घेतला, काही पैसे घेतले, आली, मला बुका लावला, नारळ आणि पैसे दिली. इमानदारीनं तुमची शपथ झोप लागली.
तुमची शपथ, मला जाग्यावर झोप लागली. असं बघता बघता महाराज कोरोनाचा काळ निघून गेला. किती दिवस झाले? 6 महिने झाले, आम्हाला कुठंच कार्यक्रम नव्हतो. 6 महिन्यात. आणि एक सांग का, माणूस एका ठिकाणी लय दिवस राहिला, माणसाची इज्जत कमी होत असते, बरोबर आहे नाही? 6 महिने झाले, आम्हाला कार्यक्रम नव्हता.
आवाज कमी राहतो.
विठ्ठल, विठ्ठल. 6 महिने झालं, कुठंच कार्यक्रम नव्हता. एका दिवशी सहज संस्थेच्या बाहेर मोबाईल बघत बसलो. माझी वारकरी शिक्षण संस्था आहे. संस्थेच्या बाहेर मोबाईल बघत बसलो, माझी बायको झाडून घेऊ लागली. काय करू लागली? झाडून घेऊ लागली. बाया कशा टचा टचा बोलत आहेत बघा. झाडून घेऊ लागली आणि झाडून घेता घेता मयावर घालून त्या कुत्र्यावर घालून मला म्हणाल्या, "हाड हाड मेल्या हाड, 6 महिने झाले इथंच भवाला." इमानदारीनं त्या दिवशी पटका घेऊन बाहेर निघाला. हा. मग सांगितलं किती तुम्हाला हसू यायला बरं. का तुमच्या बायका का पाटावर बसून पूजा करायला का म्हणालो? हा, नाही, माझा एवढा इचकलेला कारभार आहे का म्हणालो. तर किती हसू आले तुम्हाला बरं? तुम्हाला वाटायला खरंच महाराजाची बायको एवढा जाच करते. कशाला जाच करील हो? रोज महाराज घरी 21 31 21 31 चालेल, कशाला जाच करील म्हणालो. आणि ह्याला लागतंय काय? धनवंत पुरुषासी स्त्री लवटाव करी कैसी, का जे कुणी शुनी जैसी. विठ्ठल. एवढा इचकलेला कारभार नाही उगाच तुम्हाला सांगू लागलो मी. हा. बरोबर का नाही? म्हणून महाराज रयतेचं स्वराज्य निर्माण झालं. छत्रपती शिवराय आणि जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय छत्रपती शिवरायांचे गुरु झाले आणि महाराज छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण व्हायला सुरू झालं. इकडून जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करायचे, राजा राजा, आपल्याला असं करावं लागेल राजा. आणि छत्रपती शिवरायांनी तो आदेश बाळगायचा, तो आदेश पाळायचा. ऐका, त्यावेळेस स्वराज्य याच्यामुळे घडलं, छत्रपती शिवरायांची शक्ती आणि जगद्गुरु तुकोबारायांची भक्ती, दोघांचं समागम झालं म्हणून स्वराज्य निर्माण झालं. विठ्ठल.
जवळपास आपला टाइम बोलत बोलत संपला. आता तुम्हाला वाटायला चलू द्या, पण बरोबर का नाही? 7:30ला हे टाळकरी बिचारे उभं राहिलेत, 9:30 वाजलेत. चालले ते आणखी. होय, ओव्हर टाइम कोण कोण देणार आहे? हात वर करा. नाही नाही, तिरुपती पाटलांना सुरुवातीला सांगितलं, महाराज तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी शिवरायांसाठीच लावणार. विठ्ठल. खरं सांगू का, तुमच्यासारखे माणसं आम्हाला कमी भेटत नाही, तर गावोगाव अशा नमुन्याचे माणसं भेटतात. आता काय सांगा, पहिलं माझ्याकडे फोर व्हीलर वगैरे काही नव्हती. कीर्तन आलं की मी कीर्तनाला एसटीनं जात. का जात? एसटीनं जात. एसटीनं गेल्याच्या नंतर एका गावाला गेलो, एका फाट्याला गेलो आणि गावातल्या कार्यकर्त्याला फोन केला, हॅलो, मी तुमच्या फाट्यावर आलो. ते म्हणला, महाराज नाही. मी म्हणलं, मला न्यायला कोणातरी मोटरसायकल पाठवा. ते म्हणला, ठीक आहे महाराज, पाठवतो. त्या गावातून 2 किलोमीटर पण एवढा खराब रस्ता, गुडघे इतकाले खड्डे, खेडेगाव. मी त्या फाट्याला उतरलेलो, काळ कुत्र नको तिथं, अंधार खिट. ते कार्यकर्त्याने एका पोराला पाठवलं. बघा आमची म्हणजे लोक फजिती कशी होत्या कधी कधी. घडलेला प्रसंग माझ्या जीवनात. त्याने एका पोराला पाठवलं, त्या पोरानं 10 मिनिटाला मला फोन केला. ते थोडं तोत्र होत. मला म्हणला, हॅलो महाराज, कुठं आहे म्हणला. म्हणलं कुठं म्हणजे इथं फाट्याला. फाट्याला कुठं आहे म्हणला. म्हणलं बुवा इथं 3 पानपट्ट्या दिसायला, 3 पानपट्ट्यापाशी आहो. मधली पानपट्टी आपल्या चुलत्याची आहे म्हणला. आणि मी बंद पडली दिसाले की चुलता मेला म्हणला आपला, मेला मेला समोर. म्हणलं तुम्हाला न्यायला ये यालो मला, तिथंच थांबा. तर ठीक आहे बा, मी तिथंच थांबलो. आणि महाराज त्यांना 10 मिनिटाला आले, गाडी लोटी. मी म्हणलं गाडी ना चालूच आहे ना म्हणला. मग बंद पडली म्हणला. मी मागलं हिला
जय श्रीराम.
मग ठीक आहे, मग तू मी बसतो, तू लोट, तसं जमणार म्हणला. मग ज्याचे त्याला चालू होते म्हणला. आणि मी महाराज आहे की ना, असले महाराज खंडीन आहेत म्हणला. आता काय करावं बा म्हणलं महाराज, कसं बस आता.
जय श्रीराम.
त्याला म्हणलं बरं बाबा, आता कसं आहे, कीर्तनाला जातो होतो, उशीर झाला, 9 वाजले होते, 9 ते 11 कीर्तन. त्याला म्हणलं बस गाडीवर. त्यानं गाडीवर बसलं, मी लागलो गाडी लोटायला. लोटून लोटून दमलो, तितक्यात गाडी चालू झाली. गाडी चालू झाली की मी म्हणलं, बसू का? आपल्याला डबल सीट येईना बा म्हणला. मग रे, तुम्ही चालवा म्हणला, मी मागे बसतो. बरं बा म्हणलो. मी गाडीवर पाय टाकला, चलणार म्हणजे गाडी बंद. मला म्हणला उतरा लोटा. बरं बापू म्हणलं, डब्बल त्यानं गाडीवर बसला, मी लागलो लोटायला. इकडून तिकडून गाडी चालू झाली, मला म्हणा उतरा, बसा लोटा, आपलं बसा चलवा. महाराज मी चलवायला बसलो आणि मी बलप लावलो, 9 वाजलेले, अंधार खिट. आणि मी बलप लागला की बंद पडला म्हणला. मी मग चालूच होईना सगळं म्हणला. मी मग आता रस्ता कसा दिसायचा? मी सांगतो तुम्ही चालवा म्हणला. बरं बापू म्हणलं. आता उशीर झाला म्हणून मी लागलो गाडी पळवायला. गाडी पळीता पळीता मोठा खड्डा आलाय. त्यानं मला सांगा म्हणे, ते सांगायचा प्रयत्न कराले. खड्ड्यात पडल्यावर पडल्यावर म्हणाले डा. आणि पुन्हा मला म्हणाले महाराज कुठं लागलं नाही की? अरे म्हणलं गुडघे फुटले की, तुझा खड्डा कुठं गेला? म्हणजे नमुन्याचे लोक महाराज. पण असे प्रेम करणारे लोक आम्हाला वारकरी संप्रदायामध्ये खूप कमी भेटतात. त्याच्यामध्ये महाराज हा सर्व पत्रकार वर्ग आणि आमचे तिरुपती भाऊ विठ्ठल विठ्ठल म्हणून महाराज प्रेमाने यांनी हा कार्यक्रम केलाय. अगदी एक 5-10 मिनिटामध्ये आपल्याला कीर्तन सोडायचंय. एकदा एकदा ऐका, कीर्तनाचा नियम आहे, मधलं भजन झालं पाहिजे. एकदा सर्वांनी वर हात करा. टाईट टाईट इकडं आई दिव्याखाली चालणार. टाईट पाठीमागे येऊ का तिकडं? तुम्ही असंच चालू द्या भाऊ. चला आपण चहा घेऊन येऊ. हा नाही.